चंद्रकांत उर्फ तात्या बलवंत दिवेकर हा पंचवीस वर्षाचा मुलगा आहे. हा मजुरी करतो. त्याने एक नाबालिक लडकीच्या मागं जाऊन तिला छेडण्याचा प्रयत्न केला. त्यावरून पोलीस स्टेशन कोळशेवाडी येथे सी आर नंबर नऊशे एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम चौऱ्याहत्तर आणि अठ्ठ्याहत्तर भारतीय न्यायसंहिता, त्याबरोबरच बा लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण कायदा दोन हजार बाराचे दहा आणि बारा प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर प्रकरणामध्ये ह्या आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. माननीय न्यायालयासमोर त्याला उभं करण्यात आलं होतं. माननीय न्यायालयाने त्याला आता जेलमध्ये पाठवलेलं आहे. लवकरच आम्ही सदरच्या प्रकरणामध्ये फॉलोअप घेऊन माननीय न्यायालयाला विनंती करणार आहे की लवकरच ही केस चालवावी आणि संबंधिताला लवकरात लवकर शिक्षा करावी.
त्याचा व्यवसाय काय सर? काय करत होता तो?
तो मजुरी करतो, पण दारू पिण्याच्या सवयीचा असल्यामुळं त्याचा सध्या मजुरीवरतीही लक्ष नाही, त्यामुळं तो आता मजुरी करत.
तुमचं वय काय सर?
त्याचं वय आता पंचवीस वर्ष आहे.